मकर संक्रांतीनिमित्त एक खास व्हिडिओ बघूया. मकर संक्रांतीला वाहन कोणते आहे, तसेच काय दान करावे, कोणता रंग चुकूनही घालायचा नाही, यंदा संक्रांत कशावर आली आहे, तसेच कुठल्या दिशेस जात आहे, ही माहिती आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. 14 जानेवारी 2025ला सूर्य सकाळी 8:55 मकर राशीत संक्रमण करणार आहे. यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी नेसून येणार आहे. तर देवीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तर देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात गदा आणि केशरी टिळा लावलेला आहे. देवीचे हे रूप यंदा कुमारी आहे. त्यामुळे या वर्षीच्या मकर संक्रांतीमध्ये पिवळ्या रंगाचे कपडे वर्ज्य आहेत. पण महिला मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नेसणे शुभ आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणतेही उपद्रवी अन्न सेवन करू नये. या दिवशी मांस, लसूण, कांदा खाणे टाळावे. मकर संक्रांतीच्या दिवशी शुद्ध अन्न सेवन करावे. यावर्षी संक्रांती वृद्ध अवस्थेत असून त्यामुळे ही संक्रांत वृद्ध व्यक्तींवर असल्याचे म्हटले जात आहे. त्यामुळे या दिवशी घरातील वृद्धांची जास्त काळजी घ्यावी. या दिवशी त्यांच्यावर रागावू नये आणि त्यांचा अपमान करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ, गूळ, खिचडी, तांदूळ, डाळ, सोने, भूमी, वस्त्र आणि गाईला घास दान करण्याला महत्त्व सांगितले आहे. यंदाच्या वर्षी संक्रांतीने मोती परिधान केलेले आहे. त्यामुळे मोत्याच्या हार, बांगड्या घालू नये. तसेच केशरी टिळा लावलेला आहे. त्यामुळे तुमच्या बाळाला किंवा तुम्ही केशराचा टिळा लावू नये, इतर रंगाचा टिळा लावावा. आपल्या दारात जर संक्रांतीला भिकारी आलेला असेल तर अन्नदान आणि वस्त्रदान करावे, हे शुभ मानले गेलेले आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा किंवा वादविवाद करू नये. घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही रागाने बोलू नये, तसेच कोणालाही शिवीगाळ करू नये. आपल्या तोंडून कोणतेही अपशब्द काढून दुसऱ्याचे मन दुखावू नये. मकर संक्रांतीला म्हटले जाते की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, म्हणजे या दिवशी सगळ्यांशी प्रेमाने बोलावे आणि प्रेमाने वागावे. संक्रांतीला वाण म्हणून काय द्यावे? संक्रांतीला वाण म्हणून तुम्ही काहीही देऊ शकता. तुमच्या इच्छेनुसार आणि तुमच्या ऐपतीनुसार कोणत्याही वस्तूचे वाण देऊ शकता. वाण खूप महाग असावे असे काहीच नाही. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा.